नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले 124 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी जास्तीचा दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकालेले 6422 क्विंटल, जास्तीत दर आहे 5010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले 16,482 क्विंटल, जास्तीत दर आहे 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर आहे 4800 रुपये.